मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. ओम त्रिमूर्ती दत्तमित्र मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दत्त जयंतीमध्ये 10,000 भाविकांनी घेतले दर्शन. अशोकनगर परिसरातील एकमेव असलेल्या दत्त मंदिरातील दत्त जयंती निमित्ताने 10,000 भाविकांनी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. या मित्रमंडळाच्या वतीने सकाळी 7 वाजता मंदिरातील दत्तरायाच्या मूर्तीचा अभिषेक, त्यानंतर मिरवणूक व 10 वाजेनंतर महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये रक्तदान, रक्तचाचणी तपासणी, हाडांचे विकार, रक्ताचे विकार, ॲक्युपंक्चर अशा चाचण्या करण्यात आल्या होत्या. यावेळी 51 रक्तपिशव्यांचे संकलन झाले. दुपारी 12 वाजेपासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत 10,000 भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. दत्तरायाची मिरवणूक अशोकनगर परिसरातून काढण्यात आली होती. महिलांनी रस्त्यावर सडा रांगोळ्या काढल्या होत्या, तर ढोल ताशाच्या गजरात मिरवणुकीला महिलांनी व पुरुषांनी उदंड प्रतिसाद दिला. अतिशय भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये अशोकनगर येथील दत्त मंदिरामध्ये दत्त जयंती मित्रमंडळाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी साजरी केली. या मंदिरामध्ये दर्शनासाठी राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.